मी विजय इंगळे, कीर्तनकार, प्रबोधनकार, समाजामध्ये अनेक विषयावर बोलण्यासाठी लोकांमध्ये जातो. हा माझा अल्पसा परिचय आहे. मित्रांनो, आपण या MOOK NAYAK T व्हीच्या माध्यमातून आपला मत मांडण्याचा प्रयत्न करत आहोत. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या धम्मक्रांतीचा विचार करण्यासाठी आणि त्या दृष्टिकोनातून जर बाबासाहेबांच्या जीवनाचा आपण विचार केला तर त्यांनी बुद्ध आणि धम्म आपल्यापुढे ठेवला आणि बुद्ध धम्म लिहित असताना ते असं म्हणाले की हा अलौकिक ग्रंथ आहे असा माझा दावा नाही. विद्वत्तापूर्ण लिहिलेला ग्रंथ आणि एवढी मोठी वापरलेली बुद्धिमत्ता एवढं असूनही सुद्धा एवढं असूनही सुद्धा बाबासाहेब आंबेडकरांनी हा अलौकिक आहे याचा दावा केलेला नाही. त्यानंतर भारताच्या घटनेकडे जर आपण वळलो त्याही अगोदर तर आपल्याला असं दिसेल की भारताचं संविधान लिहिल्यानंतर सुद्धा त्यांनी हा ग्रंथ अलौकिक आहे, हे मी सर्वोत्कृष्ट कार्य केलं असा माझा दावा नाही. इतकी लीनता असणारा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी आपल्याला धम्म दिला एकोणीसशे छप्पनला दीक्षाभूमी नागपूरवरती, आणि तिथे हा दीक्षाभूमीचा सोहळा इंटरनॅशनल सोहळा व्हावा, इथे जगातल्या लोकांनी येऊन इथे विविध उपक्रम राबावे आणि हे समाजाचं एक मोठं आस्थास्थान असावं, आस्थास्थान असावं असं त्यांना वाटत होतं. कारण त्यांच्या नावानं आज काय आहे, डॉक्टर आंबेडकरांनी एवढं सारं या सगळ्या समाजासाठी, या देशासाठी केलं, परंतु त्यांच्या नावाने काहीच नाही. ते सगळं लोकांच्या कल्याणासाठी झटलेत आणि लोकांच्या कल्याणासाठी झटत असताना स्वतःच्या मुलाबाळाकडे कोणाकडे लक्ष नाही. एवढा त्याग करून दीक्षाभूमीवर ज्या लोकांना त्यांनी दीक्षा दिली त्या लोकांची आज आस्था म्हणून दीक्षाभूमीकडे पाहण्याचा विचार करण्याची काय हे परिस्थिती आहे हे आपण लक्षात घेतली पाहिजे. लोक दीक्षाभूमीला येतात एक आशास्थान म्हणून, एक आस्था म्हणून येतात, तिथं त्या मातीचं दर्शन घेतात, लाखो करोडो लोक तिथून पुस्तकं घेऊन जातात आपल्या विचारामध्ये बदल करण्यासाठी. परंतु दीक्षाभूमीला ज्या लोकांनी अवगत केलेलं आहे, ज्या लोकांनी आपल्या कब्जामध्ये ठेवलं आहे, त्या दीक्षाभूमीवर गेल्यानंतर वाटत नाही की हे समाजाची दीक्षाभूमी आहे, इथून समाजासाठी कोणते कार्यक्रम राबवले जातात असं काहीही दिसत नाही. आणि म्हणून वस्तुस्थिती अशी आहे की ह्या समाजाभिमुख असलेली बाबासाहेबांची जीवनचरित्र किंवा बाबासाहेबांचं जे काही सर्व आहे ते सगळं समाजाच्या भिमुख असलं पाहिजे, समाजाप्रती असलं पाहिजे. तर या गोष्टीकडे सम सगळ्या लोकांचं मला वाटते दुर्लक्ष आहे. ज्या लोकांनी संस्था स्थापन केल्या त्या त्या लोकांनी आपल्याकडे त्या संस्थेचा कारभार ठेवून आपल्यापुरतं ते काम सीमित केलेलं आहे आणि ते समाजाकडे ते त्याचं कुठेही समाजाला आपलंसं वाटत नाही आणि समाज या गोष्टीपासून दुःखी आहे. म्हणून कधी हे समाजाचं बनलं पाहिजे, समाजाची बँक असली पाहिजे, बौद्धांची स्कूल कॉलेजेस असले पाहिजे, बौद्धांच्या सेमिनरीज असल्या पाहिजे. ह्या सगळ्या कल्पना डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या होत्या, परंतु त्या काळातला माणूस हा बिचारा अज्ञानी होता, आर्थिकतेने कमजोर होता. आज लोकांकडे मोठ्या मोठ्या नोकऱ्या आल्या, त्यांच्याकडे पैसा आला, परंतु तरीही हे स्वतः कोऑपरेटिव्ह सेक्टरकडे वळले नाही आणि या पुढच्या येणाऱ्या समाजातील भविष्याकडे त्यांनी वाटचाल केलेली नाही. हे कुठेतरी आपल्याला थांबवावं लागणार आहे आणि या दृष्टीने समाजाने विचार करावा लागणार आहे. धन्यवाद.